नमस्कार मित्रांनो, तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे आणि चॅनलचं नाव <laughs> चुकलं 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 चुकलं, थांब कट करू. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि चॅनलचं नाव आहे
KoKaN_MH06.
आणि आता आम्ही चाललोय गणपतीची वर्गणी गोळा करायला. तर माझ्यासोबत आहे ललितदा.
यो यो, आता आम्ही चाललोय.
आणि आता आम्ही चाललोय वर्गणी गोळा करायला.
यश,
अरे यार,
पावती फाडून घे ना, पावती फाडून घे. पावती फाडून ठेवतो. पावती बघ सांगतो.
एक नंबर स्टोरी ठेवलेस, मानलं भावा तुला.
मग आल्या म्हणतोय असं मी इथे आपण काढतात.
स्टार्टिंगला काय बोलायचं?
स्टार्टिंगचं बोलू आपण नंतर.
जय श्रीराम भावानो.
जय श्रीराम, नमस्कार.
हा, हे भारी आहे.
इथं इथं भारी आहे, मला फोटो थांब ना, स्टोरी टाकायला.
स्टोऱ्या स्टोऱ्या
म्हणजे फोटो काढ ना माझा.
फोटो काढू. फोन तुझ्या फोन मध्ये.
हा, माझ्या
साईराम.
चला रे.
चल आला आला, हा बघ आला ना खत्री.
बघू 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 बघू.
मला माहितीये कसा खत्री येतो फोटो ते.
अरे मी काढलाय, माझा विषय काय, मी काढलाय.
पैसे पैसे कधी पैसे भरले किती? 30,000 भरले.
हे किती भेटले?
ते कसा आलाय?
बाकी आहेत ना?
Sorry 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 sorry. धू जा.
नमस्कार मित्रांनो,
आम्ही आता आलेलो आहोत वर्गणी गोळा करायला.
आम्ही आता चाललेलो आहोत. आपण एकदा हॉटेलमध्ये ब्लॉग केलेला माहितीये का तुला?
माहिती माहिती.
हम्म,
बरोबर ना भाऊ बोलतोय?
तो डिलीट करावा लागला आपला ब्लॉग, आपला हॉटेलमधला.
कुठला तर?
अरे आपला आपण जेवायला गेलेलो तो चायनीजचा.
हा हा, तो यायला हे झाला.
डॉगेश भाय, डॉगेश भाय, अरे डॉगेश भाय, आम्ही लोहारेकर, आम्ही लोहारेकर पोरं आलेले आहेत इथं.
डॉगेश बाय.
पण ऐका नाही.
जा बेकरी दाखवा. हे चालू कर आता.
वरती जा माघार, चले बेबे चल.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जात आहोत. आमचं काय
कोण नाही म्हणजे इकडं कोण राहतो भावा?
कोण नाही इकडे म्हणजे? अरे इकडे आहे ती साने गुरुजी इथं राहतात की ते वरती घर आहेत.
हे आहेत ना, आहेत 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 ते पाठीमाग.
नाही नाही, खालती.
तर मित्रांनो आता आम्ही जात आहे.
आहेत ती घर.
हे ललिता, हे ललिता,
मग असं जाऊ शेलार दादाकडं लाला, असं जाऊ इकडं.
जाव जाव. नाही नाही, पोलीसवाले. तर आमचे पैसे झालेले आहेत
हे बघा काही पैसे पैसे येतात का
400 रुपये, बाकी सगळी उधारी आहे आज.
चला, नाश्त्याची सोय झालेली आहे.
बघू. हे नको, केसांना हात नको लावू. नाही नाही, केसांना हात नको लावू.
बुलबुलीत दिसतोय.
गुलगुलीत दिसते गोटी चंदन.
तर मित्रांनो, हा बघा, हा नवीन फंटर आमच्यात ऍड झालेला आहे. आता तो झोपून उठलेला आहे, आता तो आलाय आमच्या सोबत.
गोटेश्वर. गोटेश्वर.
आता बघू किती वर्गणी जमा करतोय.
<laughs> वा, आपला ब्लॉग चालू आहे, बघितलास ना?
ब्लॉग चालू आहे आमचा.
झुपकं बघ, झुपकं बघ, झुपकं बघ.
लाईक केलास?
लाईक काय केलंस? लाईक
थांब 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 ना, झुपकं बघ.
हो बघा, तिकडे तिकडे दाखव.
हे आजकालची फॅशन आहे.
तो बघ, वर्गणी जमा करायला आलाय. तो काय करतोय तिकडे?
हे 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 काय रे, वर्गणी गोळा करायला आलोय ना? हे यश, वर्गणी गोळा करायला आलो ना? तुझं काय चाललंय मी इथं तर पोरांमध्ये
वर्गणी. अरे इथं फर्स्ट प्रायोरिटी काय आहे इथं?
काय फर्स्ट प्रायोरिटी?
रील्स.
रील्स. रील्सची फर्स्ट प्रायोरिटी आहे. तुमचा पावती.
हा, आता मित्रांनो, आपला पावती बुक बघू शकता. आपल्या मंडळाचं नाव आहे श्रीकृष्ण नवतरू मित्र मंडळ लोहारमाळ.
तर आम्ही जात आहे.
एवढ्या पावत्या आम्ही फाडलेल्या आहेत. अजून दोन भरलेले ते घरी ठेवले. बोललं भरलेले आणायचे कशाला?
आहेत का?
या. आणि दोन दोन रिकामी पण आहेत आमच्याकडे.
येस, आहे. <laughs> ओमिदा, काय होतस?
ओमकार, ओमकार, बाळा बाळा ओमकार, बोल बोल तू.
ही ओमिदाची लहानपणीची शाळा.
नाही, ही नव्हती माझी.
हा, मग कुठली?
साने गुरुजी नाही, महाडिक.
मग
ही तुझी होती.
अरे हो, माझी होती नाही का? पण माझी अशी नव्हती.
हीच होती.
माझी पिवळ्या कलरची होती, ही निळ्या कलरची आहे.
त्यांनी पिवळा कलर दिला मग आता.
आमच्या शाळेचं नाव माहिती काय होतं?
काय,
राजीव शाळा लोहारे.
राजीव शाळेतला.
RZP school Lohare.
Kunal, तू?
इथं आमचा कराटे क्लास होता. तरी इथे आमचा कराटेचा क्लास होता.
मला मी इथं आलोय ड्रॉइंग क्लासेसला.
संपली पोरं? अरे, एवढीच पोरं वर्गणी गोळा कराय?
पहिली दुसरीला होतो मी.
नाही नाही, मी कुठं होतो? हा तिसरीचा वर्ग, हा दुसरीचा वर्ग, आणि हा पहिलीचा वर्ग.
हा, मग तेच पहिली दुसरीला इथं होतो, नंतर RGDP.
झेडपी. तर काय वरती जाऊ.
नमस्कार.
बाबा नमस्कार.
काय आपले वर्गणी मंडळाची गणपती आणि
नमस्कार.
नवरात्र.
नवरात्री 500.
नवरात्री. 1 रुपये. होय, 500 एक काय?
तुझाच भाव आहे.
काय माहिती,
हे नाव काय बाबाचं?
विचार बाबांना.
त्यांना विचारू आपण ना.
हे 1 रुपये काय रे, 500 रुपये वर्गणी आहे, समजलं?
कुठे आशीर्वाद आमच्या.
आशीर्वाद.
चला येतो.
पैसे घेतले.
पैसे घे.
आले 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 आले. यश, अरे काय आहे तू यश?
वरती पण कोण आहे काय? लाईट आहे इथं.
हे हे नको.
बाळा बाळा चला.
बाळा चला खाली. काय घालतोस?
हो हो, तुळशीचं पान
तुळशीचं पान चांगलं असतं, खात जा.
आपल्या शरीरासाठी एकदम भारी पान असे. आपल्याला म्हणजे आपल्याला काय होत नाही, काहीच होत नाही आपल्याला तुळशीचं पान खाल्ल्यावर.
काहीच होत नाही आपल्याला. कपल. हे चला ए, शाळा सुटली, चला लवकर.
आता चाललोय, आपलं काम झालेलं आहे. आपण पुढच्या रस्त्याने जाऊया.
नाश्ता करायला आता.
पुढच्या रस्त्याने नाश्ता करा.
आता नाश्ता करूया. भरपूर पैसे जमले आपल्याकडे, 900 रुपये जमले आतापर्यंत.
नाश्ता कोण देणार आहे? किती?
बघूयात अजून 900 रुपये.
नाश्ता मंडळ देणार आहे, मंडळ.
एवढी पोरं आहेत, 900 रुपये कोणाला पुरणार?
जाऊ तिकडे. चक्कर येऊन तुला काय माहिती चक्कर झाली.
अरे तो गोल गोल फिरत होता म्हणून बोललो,
अरे तर हा मित्रांनो आम्हाला म्हणतोय त्या कावळ्याला चक्कर आली. आता ह्याला काय माहित चक्कर आली, गोल गोल फिरत होता म्हणून त्याला चक्कर आली.
गोल गोल फिरत होता ना.
काय म्हणत जिमला जातो?
ए, पोरांनो टरक येतो टरक.
पोरांनो ट्रक येतोय, पैसे द्या. 1000 रुपये वर्गणी आहे. मस्त आहे, नाद नाही करा.
नात नाही, नाद नाही करायचा आपला.
नाद करते काय,
नाद करती
ए
यायलाच लागतंय.
काय, द्यावंच लागतंय.
झालं इथं ना, जाऊ ना दुकानात.
तुझ्याकडे आता कुलगोटी सोडा,
आपला काय बिझनेस बिझनेस हा
कुल्लगोटी सोडा.
कुलगोटी सोडा.
गोलगोटी जरा सांग त्यांना मित्रांना, आपल्या
तर गाईज, भावाचा आपल्या महाडमध्ये कुलगोटी सोडा आहे, सगळ्यांनी विजिट करा.
शॉप आहे त्याचं, विजिट करा. ऍड्रेस सांग, ऍड्रेस सांग ओमकार तुझा.
ऍड्रेस सांग.
महाड शिवाजी चौकाच्या जवळ Lions Club near Swami sweet स्नॅक्सच्या समोरच.
बघा भैया, पाऊस आला, चला चला चला.
नक्की भेट द्या एकदा.
नक्कीच भेट द्या.
आता त्याच्याचकडे जाऊ आपण. त्याच्याकडे, ह्याच्याकडे जायचं ना, ओमिदाकडे.
कोणाकडे ये.
आपल्याकडे जाऊन
तो बघा, त्याला दाखवतो बघ, वरनं हे करतोय.
वडापाववाल्याला पैसे नाही दिले.
जरा झूम कर, त्याला पण दाखव कोण आहे.
हा बरोबर आहे, मतदान करा, बरोबर आहे.
ए गजा
मतदान करते.
दिले नाही दिले ते.
नाही नाही,
कोंबडी फ्राय आणि कलेजी पेटा फ्राय इथं नाही भेटत.
ते नाही भेटत तिथं. त्यातलं इथं इथं बघ काय भेटत. अरे यार
पैसे
दा
50 रुपये, 50 रुपये घेऊन गेला
चाललो पोरांसोबत व्हिडिओ बनवाय,
ते त्यांच्याकडनं घ्या. तो गेला त्या रस्ती बाहेर.
व्हिडिओ बनवाय चाललो पोरांसोबत.
ते काय नाव लिहिलंय, जमा नाही केलंय.
हो, जमा नाही होत.
1000 रुपये, 1000 रुपये.
तुला रे एकावन्न काय नक्की वर्गणी गणपती आणि नवरात्र तुमच्या सहकुशीने द्या 500 हजार.
नवरात्र आणि काय भाऊबीज.
चला खाली सावित्री हॉटेल. हे आहे आमची सावित्री नदी. येस, काय तू आपल्याला नाद लागले. व्हिडिओ नुसतं व्हिडिओ.
12 वाजले.
काय मागवतोस?
एक बोकड फ्राय आणि एक मटन फ्राय.
दरवर्षी
बस झाला, पोट भरला.
हो, दरवर्षी
हे आपल्या आदित्यचं सलून दाखव.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
Dubai return.
Hey, I am ID
हा.
हा, From Maddy.
from Kuwait.
ते जाऊ दे, आपले वर्गणी काही जमा करणार आहे.
करतो ना, आता करतो, उद्या करतो.
हे याचं नाव लिहून घे आता दे.
कधी पाहिजे? ठीक आहे, आज नाव लिहून घ्या, उद्या.
विषय कसा माहितीये का,
बोल.
कसा
आपल्याकडं दिवस कमी आहेत आणि पैसे कमी आहेत.
दिवस? दिवस पण कमी.
दिवस पण कमी आहेत, पैसे पण कमी.
उद्या आले गणपती दादा.
सभासद वर्गणी किती
दिले ना,
आदित्य सकपाल जमा कर.
जमा.
जमा.
दिले.
दे.
जमा आहेत ना,
100%.
सभासद मध्ये आहे.
बाबा आला ना.
जमा आहेत ना.
कुणाल, तुझा व्हिडिओ घ्यायची का तुझी? बाहेर ये. बाहेर ये.
पैसे काढते, पैसे काढते.
हे भाई हे मेन आहे.
जरा पाकिट फाटलेलं आहे बाबा. हाईट कर.
हाईड करतो.
पोरं किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9
पोरच नाहीत मंडळात.
10 बरोबर, 10.
9 आणि 10. हे घे पकड,
हे हातान घेत.
हे कशासाठी दिले?
हे पकड ना वर्गणी आपली.
आणि
आणि हे 100 रुपये ह्याच्या वडापावचे.
खायला.
हा.
वडापाव.
आदित्यच्या नावानं. काय म्हणताय, कुठे चालले हो?
आजी नमस्कार. छत्री उघडून दे आईला.
चालत चालत जात आहे. हा हा, ठीक आहे.
बाई कंटे ना भाई.
हा, सावळ्या भाऊ.
हे कुठे यश चाललायस?
हो थांबा, आपल्या मेंबरला उतरवा.
तो कुठे त्याला कुठे नेतोय? त्याला घेऊन जाईल.
हे जाऊ दे त्यांना. गाडीचे 500 आणि सलूनचे 500.
गाडीचे 500 आणि ह्याचे 500, असे 1000 रुपये वर्गणी आपली.
वार शनिवार आहे.
त्याची पावती फाडून ठेव. 1000.
1000.
जास्त नाही.
100ची पावती करतो.
चला एका तर एका जागेवर चला. चला.
तिकडे तिकडे कुठे गेले?
तिकडे पत्ते काय, तिकडे पत्ते.
अरे.
टॅम्प सभासद वर्गणी आहे ना?
हा, गोळे बाबा. ए ए ए, हा बस बस बस.
वर्गणी.
बाबा आलो वर्गणीला.
ते नाचवायला घेऊन आलो. नाचतेस ना?
नाही नाही.
नाही काय, तू पण गोळे, तू पण गोळे.
हा.
बावकी बावकी. जास्त नाही.
ए, चल ए, खाली उतर चल.
हो, ते आहेत ना.
ए यश, खाली उतर.
गुडेकर आपण गुडेकर ना.
अरे तू इथं कधी? हा पाऊस आला.
चप्पलवाला.
पाऊस आलेला आहे म्हणून आम्ही थांबलो. बाबा किती?
भाकरी नाही आता तुझ्या घरात नाही घेऊन ये.
100 रुपये. 100 रुपये दिले. ले. घेतो. किती पैसा?
1.5 लाख रुपये.
यस. चला.
आज की कमाई है.
हा, भूक लागले.
चलो खाएंगे ना.
चला, साहिल हॉटेलला बसायचं. साहिल हॉटेलला बसायचं.
झोप आले आता.
पैसा बघ, पैसा फक्त बघ कशी आला
झाले.
8,000 किती झाले?
आपले पैसे झालेले आहेत. आता आपण मोजू किती झालेले आहेत.
मोजू.
हा.
मोज. बोलू नका रे मध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, साडेसहा,
हा. तीन, चार, पाच, सहा, साडेसात.
दोन, चार, सहा, सात.
तुम्ही
थांब,
<laughs>
700 सांगतोय तरी.
नाही नाही, मी आहे ना, मी करणार कॅल्क्युलेशन, मी करणार.
6.5 नंतर काय माणूस आहे.
ए ए भाऊ,
ए कालू.
ए भाऊ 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 भाऊ, बंद कर ना जरा गाडी.
आता आता 5, 10,
आता.
काय करू नको, इथं नवीन टाकलंय ते.
15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50,
मग हे
55, 60, 67,
55, 60, 65, 67, 69, 71,
इंग्लिश मध्ये बोल ना यार, इंग्लिश टॉकिंग कर ना.
71, 72, 73, 74, 75,
72, 73, 74, 75, 76,
जरा इंग्लिश यार शी.
77, 78,
77, 78.
78.
7800.
7800. नाही बाबा, थांब.
चिल्लर.
चिल्लर आहेत ना, चिल्लर आहेत.
एवढा शिकला असतास तर 12वी मध्ये पडले असते 80% तुला.
7807. 7 का 8? 8.
8,
एवढा अभ्यास केला असता.
7808.
7808 झालेले आहेत.
आता बाला 1000 रुपये देणार आहे.
आजची कमाई आपली, आपली नाही, गणपती बाप्पाची वर्गणी.
आमचे काम. गणपती बाप्पा
बाळकृष्ण शेलार कोण आहे?
ओके.
मोरया.
हाय मित्रांनो, आज आपली वर्गणी गोळा करून झालेली आहे. तर असेच
कट करू आपण तेवढं.
हाय मित्रांनो, असंच आपण पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. असंच आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
ये शेती बोलतो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.